आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. Soybean हमीभाव खरेदी केंद्राचा आजचा शेवटचा दिवस आहे. हमीभाव खरेदी केंद्राच्या बाहेर शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. लातूर जिल्ह्यात बावन्न हमीभाव खरेदी केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सोयाबीनची हमीभावानं खरेदी केली जाते. लातूर जिल्ह्यात आतापर्यंत सोळा लाख तीस हजार तीनशे एकावन्न क्विंटल Soybean खरेदी करण्यात आलेला आहे. तर अजूनही चार लाख क्विंटल शेतकऱ्यांच्या Soybean जो आहे तो खरेदी करणं बाकी आहे. नाफेडच्या मार्फत एक लाख पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली होती. त्यातील तब्बल एक लाख पाच हजार दोनशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना संदेश पाठवण्यात आला होता. मात्र आता एकच दिवस शिल्लक राहिल्यानं शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. हमीभाव खरेदी केंद्रांना आणखीन मुदतवाढ मिळावी अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून होतीये, कारण गेले तीन तीन चार चार दिवस किंवा कधी कधी त्यापेक्षाही जास्त काळ शेतकरी हे हमीभाव केंद्राच्या बाहेर रांगा लावून उभे आहेत. अधिक माहिती घेऊयात, सुनील कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुनील, खरं तर गेल्या वेळेला आपण ही व्यथा दाखवलेली होती की तब्बल तीन ते चार चार दिवस हे सगळे शेतकरी आपला Soybean घेऊन हमीभाव केंद्राच्या बाहेर उभे आहेत. आजही ती स्थिती आपल्याला पाहायला मिळतेय का आणि नेमकी शेतकऱ्यांची काय मागणी?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते शेतकरी जे आहे ते हमीभाव केंद्राच्या बाहेर चार ते पाच दिवस जे आहे ते रांगा लावून उभ्याच आहेत. आज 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 स्थितीपर्यंत ते आज हा शेवटचा दिवस आहे. काही तास जे आहे ते हमीभाव केंद्राची मुदत आहे ते आता संपणार आहे. एकूण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सोळा लाख जे आहे ते सोयाबीनची क्विंटलची आहे ती खरेदी करण्यात आली होती. अजूनही चार लाख जी क्विंटल आहे ते सोयाबीनचं शेतकऱ्यांचं Soybean जे आहे ते प्रतीक्षेमध्ये आहेत. जवळपास आतापर्यंत जर पाहिलं तर एक लाख पंधरा हजार शेतकऱ्यांनी जी आहे ती नोंदणी केली होती आणि त्यामध्ये एक लाख पाच हजार शेतकऱ्यांना जे आहे ते या फेडरेशन या मार्फत जे आहे त्या एस एम एस आले होते. त्यानंतर जे आहे आता जी शेतकरी जे आहेत त्यांची आता फक्त अजून शेतकऱ्यांचं Soybean जे आहे ते खरेदी करणं बाकी आहे. त्यामुळे शेतकरी जे आहेत ते चिंतेमध्ये आहेत. जवळपास चार ते पाच दिवस हे शेतकरी जे आहे ते मुक्काम जे आहे त्या खरेदी केंद्राच्या बाहेर करतायत, प्रतीक्षेमध्ये आहेत. आपलं Soybean कधी विक्री होईल. जवळपास पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये चार हजार आठशे ब्याण्णव इतका जो हमी भाव आहे तो शेतकऱ्यांना मिळतोय आणि बाजारामध्ये जो आहे तो चार हजार शंभर रुपये हा सर्वसाधारण सोयाबीनला भाव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटतं की वरचे आठ नऊशे रुपये जे आहेत ते आपल्या पदरी जास्त पडतील या आशेनं जे शेतकरी आहेत या फेडरेशनच्या बाहेर जे आहेत रांगा लावून उभे आहेत. माझ्यासोबत काही शेतकरी सुद्धा आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूयात. काय सांगाल, किती दिवस झालं तुम्ही या खरेदी केंद्रावरती उभे आहेत?
आम्ही का ते तीन चार दिवस झाले इथं जाऊ.
बर, काय अडचणी आहेत?
अडचण का आता ती घटण्या पायी माणसाच्या आशाच असतात की पैशाच्या.
बर बर, आता आज शेवटचा दिवस आहे, अ, काय वाटतं तुम्हाला?
एंगेज भरावं लागतं वाहनाचं.
हे स- आलेल्या शेतकऱ्याचं माफ होऊन हे करावं लागेल आणि पत पाच दिवस झाले आम्ही इथं अडकून पडलेले आहो. म्हणजे खाण्याची व्यवस्था नाही, काही नाही, स- सगळ्या अडचणी आहेत. आणि मी आम्हाला मेसेज येऊन सुद्धा आणि चार पाच पाच दिवस लागते इथं माफ व्हायला. ते आज मुदत शेवटची आहे, तर सरकारनं मुदत वाढवून द्यायला पाहिजे, नाहीतर खरेदी करून घ्यायला पाहिजे, एवढंच.
बर, आज शेवटचा दिवस आहे, काही तास शिल्लक राहिलेले आहेत.
हं.
आता काय वाटतं तुम्हाला, सरकारनं काय करायला पाहिजे याच्यामध्ये?
सगळ्याच खरेदी करून घेतलं पाहिजे. दीड हजार रुपये वाहनाला ही चाले दररोज एंगेज, ते कोण भरपाई त्याची कोण करणार? त्याच्यामुळं सगळ्याच खरेदी करून घ्यावं आणि शेतकऱ्याला मोकळं करावं.
तर काय काय भावना आहेत तुमच्या? आता काही तास जे आहे ते शिल्लक राहिलेले आहेत, काय सरकारकडे मागणी आहे आणि या खरेदी केंद्राच्या बाहेर काय नेमक्या तुम्हाला अडचणी येत आहेत?
काय तर कुठे खायची प्यायची सोय नाही, पाणी प्यायला भेटत नाही, कुठंतरी दगडा धोंड्यामध्ये झोपावं लागतंय.
रांगेमध्ये तीन तीन दिवस थांबावं लागाले.
शेतकऱ्याचे सगळं सर्व राहिलेले शेतकऱ्याचे त्यांनी म्हणजे मुदत वाढवून सोयाबीन खरेदी करावं, एवढीच आमची अपेक्षा.
किती किती दिवस झालं तुम्ही या खरेदी केंद्राच्या बाहेर आहे?
चार पाच दिवस झाले.
नक्कीच आपण एकूण जर पाहिलं तर या अ, चार ते पाच दिवस झालं हे शेतकरी जे आहेत या खरेदी केंद्राच्या बाहेर जे आहेत ते मुक्कामी आहेत. अ, लातूर जिल्ह्यामध्ये कडाक्याची थंडी सुद्धा आहे, मात्र या कडाक्याच्या थंडीमध्ये हे शेतकरी आपलं सोयाबीन विक्री करण्यासाठी या खरेदी केंद्राच्या बाहेर प्रतीक्षेमध्ये आहेत आणि आज आता फक्त काही तास जे आहेत ते आता शिल्लक राहिले. त्यामुळे शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की सरकारनं हमी भाव केंद्रांना जे आहे ते अजून मुदतवाढ द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांचं सोयाबीन जे आहे ते अ, नाफेडला अ, विक्री करता येईल.
अगदी खरंय आणि अर्थातच शेतकऱ्यांना चांगला पैसा मिळत असल्यामुळे नाफेडकडनंच खरेदी व्हावी आणि ती सुद्धा मुदत वाढवून आता द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडनं केली जाते. काय निर्णय होतो येत्या काळामध्ये आपण पाहूच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.